आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
मोहोळचे आमदार यशवंत तात्यांचा सुप्रिया सुळे यांच्या गाडीतला प्रवास, तालुकावासियांच्या नजरा तात्यांच्या भूमिकेकडे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही तात्यांच्या डोक्यातली, त्यामुळे तात्यांना दोन्ही बाजूने होणार फायदा. तात्या अपक्ष जरी विधानसभा लढले तरी देखील आमदार होणारच, ही सर्वसामान्यांची भावना. नमस्कार, मी पायल, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व तालुक्यातील विविध प्रकारच्या अपडेट्ससाठी रहा आमच्यासोबत. नुकतीच मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांनी भिगवण ते बारामती हा प्रवास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या गाडीतून प्रवास केला. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या आणि यशवंत तात्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात जाणार याबाबत विविध माध्यमातून चर्चा देखील सुरू झाल्या. परंतु आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून अनेक सर्वसामान्य मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. त्यावेळी अनेक लोकांनी खुलासा देखील केला आणि त्याबाबत अनेक खुलासे आमच्या हाती आले की विद्यमान आमदार यशवंत माने यांनी तालुक्यात तब्बल अडीच हजार कोटीहून जास्त निधी तालुक्यात आणला. वर्षानुवर्ष न मिटणाऱ्या समस्या व प्रश्न तात्यांनी मार्गी लावले. त्यामध्ये आष्टी उपसा सिंचनचा विषय असो, आष्टी उपसा सिंचन योजना असेल, पोखरापूर तलावाचा प्रश्न असेल, बेगमपूर येथील बंधारा व बॅरिगेटिंगचा विषय असेल, येवती व परिसरातील नागरिकांचे प्रश्न असतील, पाटकुल गावातील अनेक रस्ते असतील, वाळूज देगाव परिसरातील नागरिकांचे प्रश्न असतील, पेनूरसारख्या मोठ्या गावातील अंतर्गत रस्ते व गाव आणि गाव शिव रस्ते, तसेच नरखेड येथील विविध विकास कामे, मलिकपेठ भोयरे गावातील विविध विकास कामे, मोहोळ शहरातील मुस्लिम समाज कब्रस्थान अंतर्गत गटारी योजना व शहरात अनेक कोटींचा निधी, एनकी ते इंचगाव रस्ता, वाघोली व वाघोलीवाडी गावातील प्रश्न, तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळासह अनेक रस्त्याची कामे, तसेच पुळूज व त्या भागातील रस्त्याचा प्रश्न आमदार यशवंत माने यांनी मार्गी लावले असल्याचं सर्वसामान्य लोकांमधून बोललं जात आहे.
खंबीर साथ आहे, आम्हाला काळजी करू नका तुम्हाला.
ते असं लय आमदार होऊन गेलं, लय काय खासदार होऊन गेलं, पण तात्याने झेंडा लावला तर तात्याचा झेंडा लावायला आम्ही देखून कमी नाही.
हा. हो हो बरोबर.
मध्यंतरीच्या काळात आमदार यशवंत माने यांनी अप्पर तहसील कार्यालय अनगर इथं नेले असता असं बोललं जात होते,
की पाठीमागे फेब्रुवारी महिन्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे अनगर या ठिकाणी दुय्यम निबंधक ऑफिसच्या ओपनिंगसाठी आले होते. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की येणाऱ्या कालावधीमध्ये <clears throat> आपण नगरपालिका, नगरपंचायत या ठिकाणी गतिमान सरकार किंवा गतिमान कामं करण्याच्या दृष्टीने आपण नगरपालिका असतील किंवा नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आपण एक अपर तहसीलदारची निर्मिती करणार आहोत महाराष्ट्रभर. ते त्याच वेळेस मालकांनी मागणी केली आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यावेळेस डिक्लेअर करून टाकलं की मी येणाऱ्या कालावधीमध्ये अनगरला अपर तहसील कार्यालय देतो. त्याचा उद्देश असा आहे की त्या ठिकाणी नगरपंचायत आहे. जर नगरपंचायत इतर ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं.
परंतु आपण तहसील कार्यालय हे ज्या ठिकाणी नगर परिषद किंवा नगरपंचायत असते तिथंच जाते असं ज्या वेळेस लोकांना सांगितले, त्यामुळे जरी लोकनेते परिवारावरती टीका होत असते, परंतु यशवंत माने यांना मात्र सर्वसामान्य लोकांनी क्लीन चिट दिली आहे. याबाबत आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदारसंघातील मतदारमधून अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्हाला असं देखील काही सर्वसामान्य नागरिकांनी सांगितले की तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील व विरोधी गट किंवा बचाव समिती हा वाद तुमचा चालू द्या, परंतु विद्यमान आमदार यशवंत माने हा कामाचा माणूस आहे. त्यांनी अगदी अपक्ष जरी निवडणूक लढले तरी आम्ही त्यांनाच मतदान करणार असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे जरी सुप्रिया सुळे यांच्या गाडीमध्ये विद्यमान आमदार यशवंत माने यांचा प्रवास झाला असेल त्याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया नक्कीच जाणून घेणार आहोत. परंतु विद्यमान आमदार यशवंत माने अजित पवार गटातून लढू द्या किंवा शरद पवार गटातून लढू द्या किंवा अपक्ष देखील लढू द्या, परंतु आमदार यशवंत माने यावेळी आमदार म्हणून नक्की निवडून येतील असं सर्वसामान्य जनतेमधून बोललं जात आहे. याबाबत आमच्या लक्षवेध न्यूज चॅनलने कालच अनेक महिलांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेतल्या. याबाबत अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा व त्याबाबत अनेक महिलांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचा फायदा कसा झाला, तर त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजना ही चांगली आहे, गोरगरीब महिलांना खूप फायदेशीर आहे. परंतु याबाबत आम्ही खोलपर्यंत माहिती घेतली असता ही कल्पना देखील आमदार यशवंत माने यांच्याच डोक्यातील आहे असं देखील अजितदादा पवार यांच्या निकटवर्तीय यांनी सांगितलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.